होय, इतकं सकाळी सकाळी फोन केलाय, किती गार लागत आहे.
हा. चल पवायला.
पवायला जायचं पाणी आहे का?
हाय.
तू कधी बघितलं?
काय माहित, पण बघू गेल्यावर हाय का नाही.
आणि ती कटिंगवाला
तो नाही आला, त्याने फोन स्विच ऑफ करून ठेवलाय.
काय?
स्विच ऑफ करून ठेवलाय फोन त्याने.
आणि ह्यो गोट्या कसं काय आला?
आला असंच.
मी तर हो सगळं टॉवेल, अंडरवेअर, शॅम्पू सगळं घेऊन आलोय. मला आम्ही चलत येतो ना दोघं, तू जातो पुढं.
हा, लय लांब आहे, लय लांब आहे.
हा, असं होय.
हा,
कशात आहे? विहिरीत आहे का कशात आहे का खाणीत आहे?
विहीर आहे, खाणी आहे आणि विहीर बी आहे.
दोन्हीत कुठं पवायचंय?
विहिरीत पाहू.
मी खाली आधी जाणार, जाऊन बघणार, दगड फिगडं निघाले मोठाले तर.
हा, जाऊन बघ ना आधी खाली.
डोक्यावर अशी सुख खूपशी हाणली, गेलो डोक्यावर, फुटलं डोकं तर.
जाऊन बघ ना आधी मग.
हा, किती गार लागत आहे दमानी की गाडी.
लय गार लागत आहे.
अय, पुढं जायची वेळ लढाय. आम्ही येतो ना, तू जीपीएस टाका आम्हाला, आम्ही येतो पाय पाय चाकट.
हळू जायचं का?
अय
हा,
दमानी की गाडी. पोरं क्रिकेट खेळत पवायला, तू थोडं ऊन पडलं जाऊ की, चल की. दाबिली
त्याच्यात जायचं पोहायला.
याच्यात मला नाही यायचं बा पवायला.
हा,
तळ्यात असतोय डबक्या डबक्यात सगळ्या गाळ, तिथं फसलं फिसलं तर बाहेर निघायचं नाही. हा, तू चुकीच्या जाग्यावर आणलं, तू ज- नीट असलं खाणी पिणी तर येणार, परत येणार ना नाही तुया भर मी कुठं. होय होय,
चढता येता येत.
तू खाणीत बोलला आणि विहिरीत आणलं होय. हा का रे
हा, कर.
फसिलं तुम्हाला?
मग खाली जायचं काय?
तू इथून टाकळी आमची दोन पाच किलोमीटरवरच राहिली.
हा,
किती परस आहे?
तीन पुरुष.
तीन परस नाही, पाण्याच्या खाली किती परस आहे?
एक पुरुष.
मग पाय टिकत का उड्या आणले?
नाही.
नाही ना?
नाही ते हा ना, उड्या उड्या हा ना वरून.
काय मी नाही आणणार बा तिथं एक परस खाली लय असं गाळात जाऊन फसलं वर कोणी काढायचं? ए, जा हाण उडी तू आधी.
नाही नाही,
हे वर आला तर मी वर येईन, आम्ही सारखेच आहेत.
हा,
जा इथून उतर.
चल इथून जाऊ.
तिथं टायर आहे, दिसला का तुला? त्या टायरला हे पवायला यायचं.
टूब आहे ती, टूब आहे.
हा तीच ना टुबनी. मग खाली जाणार आम्ही दोघं बी. तू बी ये खाली जाशील, गाळात फसशील तिथं.
नाही नाही, येतो ना लगेच.
ते नाही हाणणार मी, एवढाच खाली जाणार आहे.
मग जा.
मला वेळ वाटतंय तिथं खाली गाळ फिळ अनोळखी वेळ आहे. तू आ- एक तर खाणीत नेणार मानला होता, खाणीत अंदाज आलता, आणि याच्यात कसं जायचं?
हा, आता पाणी कमी झालंय, उद्यापर्यंत फुल.
पहा पाणी इत- इतकं असलं ना, इतकं ही हिरवं दिसतंय ती पाण्याची लाईन, मग उडी हाणीन मी.
हा,
तू कसा गेला तिकडं?
असं ते शेवाळे पडशील.
नाही हाणणार, आता पडत लागेल मला. पड- कसं पडलो.
नाही नाही, उडी नाही, पण चालतं ठेवून व्हिडिओ.
थांबे.
कुठं इथून पडलो मी, इथून
सटका लागलं ना, उडी घ्यायची असते लगेच.
मी असं म्हणतो इकडे बघ
कसं?
बर का, तुला मी सांगतोय अशी खूप आणायची आणि मग तू हा ना मी आणतो ना.
कशी? हा हा.
हा.
असं असं पत्र घेतो मागे.
चलो कसं तू कसले आणणार? चालू ठेवायचं आता रेडी. थांब, तू कसले आणणार?
डोक्यावर.
हा मग रोट काम
थांब थांब थांब, हे असलं काही केलं चालू.
हम्म.
हा.
कशी आणू का?
हा.
अशी अरे अशी हा अरे तू पहिला चल.
हा हा.
पोटाव पडलाय ते, पोटाव पडलाय पोटाव. आज आमचं पहिला दिवस होता स्विमिंग करायचा. आज पोहून चाललेलो आहे. तर आमची जर्नी जवळजवळ वडळी, जी श्रीगोंदाकर कोणी व्हिडिओ बघत असेल तर वडळी रोडमध्ये एक गाव आहे, एक छोटंसं वडळी म्हणून, तर तिथंच एक विहीर आहे जी आता तुम्ही व्हिडिओ मागं पाहिली. आणि ऍक्च्युली मला सकाळपासून असं वाटलं की कॅनलमध्ये किंवा पाणीत येणार आहे बंट्या, तर त्याने आम्हाला चांगल्या प्रकारे चांगल्या विहिरीत आणलं. उद्याच्या पाणी अजून वाढलेलं असेल. Thank you.